सुरक्षित तर ऑफकोर्स कुठं ना कुठं तरी काही ना काही झालेलंच आहे, म्हणून हे असं अपघात झालेला आहे. जर काही सुरक्षा दिलेली असली असती किंवा काही सुरक्षा होती तिकडं तर असं नसलं घडलेलं असतं.
POK म्हणजे पाकिस्तानच्या ताब्यामधला जो kashmir आहे त्यात आतंकवाद्यांना पोचल्याची म्हणजे आतंकवाद्यांना ट्रेनिंग दिली जाते असाही आरोप केला जातो, तर त्यावरही गव्हर्नमेंटने काही ॲक्शन घ्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
मोदींनी किंवा जे पण आपले त्यावेळीचे जे संरक्षण मंत्री वगैरे होते त्यांनी जसा पाकिस्तानमध्ये घुसून त्यांना जसं मारलं होतं, तसं पुन्हा एकदा जर जिथं म्हणजे मेन जे आहेत त्यांच्यावर जसं परत पुन्हा जर ॲक्शन जर झाली तर मग पुन्हा स्टॉप होईल असं वाटतंय.
कुठे सुरक्षेचे हे कमी होतं आणि तेच ठिकाण बघून त्या लोकांनी तिथे हल्ला केला की जिथे खूपच कमी सुरक्षा आहे. आणि माझ्या मते त्यांनी 2 आठवडे त्यांनी ते सर्च ऑपरेशन ठेवलं होतं माझ्या मते त्या बातम्यांना दाखवल्याप्रमाणे. तर तिथे खूपच कमी प्रमाणात सुरक्षा व्यवस्था असल्या कारणाने त्यांनी तिथे बरोबर हल्ला केला.
आता तर आपल्या लोकांनी खरं समजायला हवं ही गोष्ट की आता तरी कमीत कमी एक व्हायला हवं. प्रत्येक वेळेस आपण जाती धर्मात ह्याच्यात जे विभागले गेलेलं आहे ते ह्या गोष्टीला बायपास थोडंसं साईडला ठेवून आपण आता आपल्या देशासाठी पुढे येऊन ह्या गोष्टीचा प्रतिकार करायला हवा.
जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला आणि या हल्ल्यात 27 पर्यटकांचा मृत्यू झाला. यात 2 पर्यटक परदेशी असल्याचं सांगितलं जातं, तसेच 2 ते 3 पर्यटक पुण्यातील आणि महाराष्ट्रातील एकूण 6 जणांचा या हल्ल्यात मृत्यू झाला आहे. तर या घटनेविषयी महाराष्ट्रातल्या लोकांना काय वाटतं, पुण्यातल्या लोकांना काय वाटतं हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या याच्यावर प्रतिक्रिया काय आहेत? आपण आता पुण्यातील स्वारगेट या ठिकाणी आहोत, स्वारगेट बस स्टॉपवर आपण आहोत आणि इथे आपल्यासोबत काही नागरिक आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की याविषयी त्यांचं काय मत आहे, आपण त्यांच्याकडून थेट जाणून घेऊयात. तर मॅम, एकूण जो हल्ला झाला पहलगाममध्ये त्यात 27 पर्यटकांचा मृत्यू झाला आहे, त्याविषयी आपल्याला आपली काय भावना आहे त्याविषयी?
ॲक्च्युली सर, काय आहे, जे काही घडलंय जे काही ते त्यात असं वाटतंय की ते आतंकवादी संघटना आहे त्यांचं काहीतरी हात आहे. पण हे लोकांना कळायला पाहिजे की आतंकवाद ह्याचं काही धर्म नसतं किंवा काही जात नसतं. मग सगळ्यांनी एक म्हणून आतंकवादच्या विरुद्ध काही ना काहीतरी करावं लागं आणि गव्हर्मेंटनी पण ह्याच्या समोर काहीतरी स्ट्रिक्ट स्टेप घ्यावं, मग असं परत कोणासोबत व्हावं नाही.
एकूण तुम्हाला सुरक्षेविषयी काही बोलायचं आहे का? सुरक्षेत काही त्रुटी आहे असं वाटतं का?
सुरक्षित तर ऑफकोर्स कुठं ना कुठं तरी काही ना काही झालेलंच आहे, म्हणून हे असं अपघात झालेला आहे. जर काही सुरक्षा दिलेली असली असती किंवा काही सुरक्षा होती तिकडं तर असं नसलं घडलेलं असतं.
आता तुम्ही जो उल्लेख केला की आतंकवादाला काही जात धर्म नसतो, मात्र या घटनेत एक विचित्र प्रकार घडलेला आहे या हल्ल्यामध्ये की अक्षरशः धर्म विचारून गोळ्या घालण्यात आल्या असं सांगण्यात येत आहे, तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
सर ॲक्च्युली काय आतंकवाद कसं आहे ते त्यांना हेच पाहिजे की एकमेकांमध्ये फूट पाडवा, बरोबर आहे.
तर मला तसंच वाटतं की त्याचा धर्म नाही आणि कुठला धर्माची रिलेट न करता जर गव्हर्नमेंटनी आणि आपण सगळ्यांनी स्टेप घेतलं तर ते बरं होईल सगळ्यांसाठी, एका धर्मासाठी नाही, सगळ्यां धर्मासाठी. आतंकवादला पण तेच हवे की फूट पाडून सगळ्यात हे आपण असं करूया.
आतंकवाद जो भारतात फोफावतोय, 370 कलम रद्द झाल्यानंतर पहिल्यांदा एवढा मोठा हल्ला घडला, तर याविषयी कठोर पावले उचलावीत आपल्या गृहमंत्रालयाने असं तुम्हाला वाटतं का?
हो, काही ना काहीतरी कठोर स्टेप घ्यायलाच लागावं लागणार आहे. आता सध्या तर ही जर घटना झाली आहे ते सगळ्या हे तर एक धोकादायक घटना आहे आणि कठोर स्टेप घ्यावंच लागणार आहे सर.
असंही बोललं जातंय की या घटनेमागे आपला जो शेजारी शत्रू राष्ट्र आहे आपलं पाकिस्तान, तर या घटनेत पाकिस्तानचाही हात असल्याचं बोललं जातंय. POK म्हणजे पाकिस्तानच्या ताब्यामधला जो kashmir आहे त्यात आतंकवाद्यांना पोचल्याची म्हणजे आतंकवाद्यांना ट्रेनिंग दिली जाते असाही आरोप केला जातो, तर त्यावरही गव्हर्नमेंटने काही ॲक्शन घ्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
तर सध्या तर असं वाटतंय की त्यात कोणाशाही हात असू किंवा ते इंडियातनं असू, महाराष्ट्रातनं असू, जम्मू काश्मीरनं असू, POKमधनं असू किंवा जगातल्या कुठल्याही कोण्यामधनं असू, जे कोणी केलं असं किंवा जे कोणी संघटनांनी हे असं केलंय त्यांना काही ना काहीतरी कठोर सरकारला स्टेप घ्यावंच लागणार त्यांच्या विरुद्ध. जे कोणी असू, POKमधनं असू किंवा पाकिस्तानमधनं असू किंवा आपल्या इंडियामधनं असू, जे कोणी असू.
तर यांनी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे या ठिकाणी की आतंकवादाला कोणता जात आणि धर्म नसतो. आपल्यासोबत अजून एक आहेत, आपण त्यांना विचारूया. तुमचं एकूण तुम्ही कसं बघता या घटनेकडे जो हल्ला झालेला आहे?
ॲक्च्युली असं वाटतंय की म्हणजे जे पण आता दिदीने जे बोलले की आतंकवादी जे आहेत की त्यांना कठोर शिस्त, त्यांना एकतर लास्ट टाईम जसा सर्जिकल स्ट्राईक केला होता, पुन्हा एकदा सर्जिकल स्ट्राईक करण्याची गरज आहे असं वाटतंय. आणि ज्या लास्ट टाईम जसं मोदींनी किंवा जे पण आपले त्यावेळीचे जे संरक्षण मंत्री वगैरे होते त्यांनी जसा पाकिस्तानमध्ये घुसून त्यांना जसं मारलं होतं, तसं पुन्हा एकदा जर जिथं म्हणजे मेन जे आहे त्यांच्यावर जसं या परत पुन्हा जर ॲक्शन जर झाली तर मग पुन्हा स्टॉप होईल असं वाटतंय, बाकी काय नाही. आणि आतंकवाद असो किंवा बाकी कुठलं पण असो, आता आपण सुद्धा मध्ये बघितलं होतं पुण्याच्या स्वारगेटमध्ये, आपल्या इथं स्वारगेट सुद्धा पुन्हा परवा मध्ये एक घटना झाली होती की मुलींचा मतलब मुलींच्यावर हे बलात्कार वगैरे किंवा त्यांच्यावर म्हणजे कोणतेही असू दे, लहान मुलगी असू दे किंवा किती आपण बघतोय की कोणी सुरक्षित नाही भारतात. असं नाही की बाबा आता आज काश्मीरमध्ये झालंय म्हणजे काश्मीरमधले लोक सुरक्षित नाही. भारतात तुम्ही कुठल्याही देशात म्हणजे कुठल्याही भागात गेला कोणीही सुरक्षित नाही आहे. स्वतःची सुरक्षा स्वतःच करावी लागणार आहे, दुसरं कोणी तुमच्या मदतीला येणार नाही. ही मेन नाही.
कोणीही सुरक्षित नाही असा तुमचा मुद्दा आहे.
हां,
तर तो जो हल्ला झाला म्हणजे एकंदरीत 4-5 अतिरेकी आले आणि त्यांनी अंधाधुंद गोळीबार सुरू केला, धर्म विचारून हत्या करण्यात आली, तर त्याकडे तुम्ही कसं बघतात?
ते आतंकवाद्यांचं ते कामच आहे. आता मध्ये आपण उरी जर बघितला तर उरीमध्ये सुद्धा 4-5 लोक आले होते आणि तिन्ही सैनिकांना मारलं होतं झोपेत येऊन. त्यांचं कामच ते आहे, त्यांना ट्रेनिंगच ते दिलेलं असतं की रात्रीतनं जायचं म्हणजे दिवसा डवळ्यात ते कधी कुणाला हल्ला केलेला आपण आजपर्यंत तरी बघितलेला नाही. ते रात्रीचं येतात, अंधाराच्या ह्याच्यात मारतात आणि अंधाराच्या ह्याच्यात जातात.
नाही, हा जो हल्ला घडलेला आहे काश्मीरचा, हा दिवसाढवळा ही घटना घडली आणि मुख्यतः म्हणजे त्यांनी आपण आता म्हणतो की आतंकवादाला जात धर्म नसतो, पण त्यांनी धर्म विचारून हत्या केलेल्या आहेत, तर याकडे तुम्ही कसं बघता मी हे विचारतो.
जर तिने जर तसं केलं असेल तर ॲक्च्युली मग ते एकतर पाकिस्तानी असू शकतात किंवा मग ते काश्मीरी जे हे आहेत, कारण इथून मागं आपण 2-3 वेळा पाहिलेलं आहे की काश्मीर किंवा हे आतंकवादी असतील, हे ह्याच्या आधीसुद्धा एकदा दोनदा तसं झालेलं आहे. त्यामुळे ह्याच्यावर काही नाही, पुन्हा एकदा सर्जिकल स्ट्राईक जर केला तर पुन्हा स्टॉप होईल असं वाटतं, बाकी काय नाही.
अजून काय पावलं उचलायला पाहिजे सरकारने या विरुद्धात? कारण पर्यटन हा काश्मीरचा गाभा आहे, पर्यटनावर काश्मीर जगतं, तर त्याविषयी सरकारने काय केलं पाहिजे? कारण एक सामान्य माणसांमध्ये पर्यटन म्हणजे काश्मीरमध्ये जाण्याविषयी आता भीती निर्माण झालेली आहे, तर ती भीती कशी निघेल, ती दूर करण्यासाठी सरकारने काय करावं?
नाही, ह्याच्या आधी सुद्धा सेम तसं झालं होतं ना. ह्याच्या आधी सुद्धा लोक काश्मीरमध्ये जातच नव्हते. का तर काश्मीरमध्ये 370 होतं, तिथं दिवसा डोळ्या पहिला सुद्धा झालेला आहे असं 2-3 जण जे होते तिथे मेन हे, तर ते दिवसा डोळ्या सुद्धा असं पहिला झालेलं आहे. त्यामुळे हे काय इश्यू हा म्हणजे आत्ताचा नवीन इश्यू काश्मीरचा किस्सा आहे असं नाही ना, हे पहिला पण सेमच होता आणि आता पण सेमच आहे. त्यामुळं पहिला ज्यावेळी असं घडलं होतं त्यावेळी मोदींनी किंवा जे पण त्यावेळी जे संरक्षण मंत्री होते त्यांनी ज्यावेळी म्हणजे पहिला हे झाला होता त्यावेळी त्यांनी जे प्रतिक्रिया केली होती ना तीच आत्ता जरी केली तरीसुद्धा ते तेवढंच होणार आहे. पुन्हा 1-2 वर्ष स्टॉप होणार आहे, पुन्हाही होणार आहे. जोपर्यंत आतंकवाद पूर्ण नष्ट होत नाही तोपर्यंत हे असं चालूच राहणार आहे.
यांनी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे. सर्जिकल स्ट्राईक करण्याची गरज आहे, आतंकवाद समूळ नष्ट करण्याची गरज आहे असं त्यांनी म्हणले. आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत, आपण त्यांना विचारूया. सर, आता जो जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये जो हल्ला झाला तर 27 पर्यटकांना गोळ्या घालण्यात आल्या, याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, अतिशय निंदनीय आणि खूपच घाणेरडी ही घटना आहे आणि असं धर्म विचारून तुम्ही मारणार असेल तर त्यांना त्याच भाषेत उत्तर देणं गरजेचं आहे.
आता मागच्या वेळेस जेव्हा उरी पुलवामा अटॅक झाला होता तर त्यावेळेस सर्जिकल स्ट्राईक करण्यात आला होता, तर असं काही पाऊल गव्हर्नमेंटने उचलायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
नक्कीच 100%. त्याशिवाय त्यांना सुद्धा काही कळणार नाही की आपण काय करतोय. त्यांना त्यांच्या भाषेतच उत्तर देणं गरजेचं आहे. आणि एक जी लोक हे झाली आहेत, मृत झाली आहेत, त्यांना सगळ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
काश्मीरसारख्या ठिकाणी जिथे पर्यटन मोठ्या प्रमाणावर होतं अशा ठिकाणी अक्षरशः गोळ्या घालण्यात आल्या, तर या ठिकाणी काही सुरक्षित त्रुटी राहिल्या त्यामुळे ही घटना घडली असं तुम्हाला वाटतं का?
नक्कीच, कारण तिथे कुठे सुरक्षेचे हे कमी होतं आणि तेच ठिकाण बघून त्या लोकांनी तिथे हल्ला केला की जिथे खूपच कमी सुरक्षा आहे. आणि माझ्या मते त्यांनी 2 आठवडे त्यांनी ते सर्च ऑपरेशन ठेवलं होतं माझ्या मते, त्या बातम्यांना दाखवल्याप्रमाणे. तर तिथे खूपच कमी प्रमाणात सुरक्षा व्यवस्था असल्या कारणाने त्यांनी तिथे बरोबर हल्ला केला आणि जो फार निंदनीय आहे.
या घटनेत अजून एक वेगळी बाजू अशी आहे की ते अतिरेकी येतात, हल्ला करतात आणि सुखरूप वापस परत जातात. तर यामागे तुम्ही याकडे कसं बघतात? म्हणजे त्यांनी अत्यंत पूर्वनियोजितपणे हे सगळं प्रकरण म्हणजे गोळीबार केला असं तुम्हाला वाटतं का?
नक्कीच. आणि मला वाटतं की त्यांच्या लोकल लोकांचाही तिथे आत सहभाग आहे का काय ही शंका मनात येते की कारण त्याच्याशिवाय हे होणं शक्य नाही आहे. कारण एवढ्या मोठ्या प्रमाणावर चौघंजणं आले आणि त्यांनी अंधाधुंद फायरिंग केली, त्यामुळे हे लोकल लोकांच्या सहभागाशिवाय होणं शक्य नाही आहे.
स्थानिकांचा यात सहभाग असू शकतो असा आरोप यांनी केलेला आहे. ते सुद्धा म्हणजे त्याच्यात सुद्धा हे होणं गरजेचं आहे, पडताळून बघणं गरजेचं आहे. आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत, आपण त्यांना विचारूयात. काश्मीरच्या पहलगाममध्ये जो अतिरेकी हल्ला झाला त्यात 27 लोकांना गोळ्या घालून ठार केल्या अतिरेक्यांनी, तर अत्यंत भ्याड पद्धतीने हा हल्ला करण्यात आला. तुम्ही याच्याकडे कसं बघतात?
हा खरं तर खूपच भ्याड हल्ला होता. आता तर आपल्या लोकांनी खरं समजायला हवं ही गोष्ट की आता तरी कमीत कमी एक व्हायला हवं. प्रत्येक वेळेस आपण जाती धर्मात ह्याच्यात जे विभागले गेलेलं आहे ते ह्या गोष्टीला बायपास थोडंसं साईडला ठेवून आपण आता आपल्या देशासाठी पुढे येऊन ह्या गोष्टीचा प्रतिकार करायला हवा.
या गोष्टीचा प्रतिशोध कसा घेतला पाहिजे? आपण काय केलं पाहिजे की जेणेकरून आपला तो रिव्हेंज पूर्ण होईल किंवा मग त्यांना आतंकवाद्यांना धडा कसा शिकवायचा, काय वाटतं तुम्हाला?
प्रत्येक वेळेस आपण जे डिस्कशन करू ह्यातनं आता डिस्कशन हा हे काय सोल्युशन नाही. ईटचा जबाब आता ना पत्थरसे देऊन ह्या गोष्टीचा प्रतिकार करायला हवा आपण.
ईट का जवाब पत्थर से म्हणजे नक्की काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आता हा हल्ला जे पाकिस्तानचे जे जनरल आहेत मुनीर त्यांनी कालच त्यांच्या ह्याच्यामधून सांगितलं होतं की हे काय नक्की आहे ते. तर आता भारताला एव्हिडन्स ह्या गोष्टीमध्ये किंवा युनो विनो ह्या गोष्टीमध्ये न पडता सरळ सरळ आहे ना ह्या गोष्टीचा प्रतिकार करायला हवा. पाकिस्तानसोबत आता दोन हात करायला हवेत.
पाकिस्तानसोबत दोन हात करायला हवेत, या घटनेचा बदला घ्यायला हवा असं यांनी यांचं मत व्यक्त केलं आहे. तर अशा प्रकारे आपण पुण्यातील स्वारगेट येथील काही नागरिकांचं मत जाणून घेतलं आहे. धन्यवाद.
Subscribe to One India and never miss an update.